मला झोपायला हवे आय नीड टू स्लीप आय नीड टू स्लीप ती सुंदर हसते शी स्माइल्स ब्युटिफुली शी स्माइल्स ब्युटिफुली त्याला बागकाम आवडते ही एन्जॉयज गार्डनिंग ही एन्जॉईज गार्डनिंग आम्ही कुकीज बेक करत आहोत वी आर बेकिंग कुकीज वी आर बेकिंग कुकीज ते रेल्वेने प्रवास करत आहेत दे आर ट्रॅव्हलिंग बाय ट्रेन दे आर ट्रॅव्हलिंग बाय ट्रेन खूप सुसाटाचा वारा आहे इट इज व्हेरी वेंडी इट इज व्हेरी वेंडी मी एक नवीन पुस्तक विकत घेतले आय बॉट अ न्यू बुक आय बॉट अ न्यू बुक ती पियानो वाजवत आहे शी इज प्लेईंग द पियानो शी इज प्लेईंग द पियानो तो गणितात चांगला आहे हे इज गुड ॲट मॅक्स हे इज गुड ॲट मॅक्स आम्ही संग्रहाला भेट देत आहोत वी आर व्हिजिटिंग अ म्युझियम वी आर व्हिजिटिंग अ म्युझियम ते गाडी चालवायला शिकत आहेत दे आर लर्निंग टू ड्राईव्ह दे आर लर्निंग टू ड्राईव्ह ती एक शांत जागा आहे इट इज अ क्वाईट प्लेस इट इज अ क्वाईट प्लेस मला आनंद वाटत आहे आय एम फीलिंग हॅप्पी आय एम फीलिंग हॅप्पी ती नखाला नेल पॉलिश लावत आहे शी इज अप्लाईंग नेल पॉलिश ऑन अ नील्स शी इज अप्लाइंग नेल पॉलिश ऑन हर नील्स तो रोज सकाळी धावतो ही रन्स एव्हरी मॉर्निंग ही रन्स एव्हरी मॉर्निंग आम्ही घर सजवतो वी आर डेकोरेटिंग द हाऊस वी आर डेकोरेटिंग द हाऊस ते छप्पर दुरुस्त करत आहेत दे आर फिक्सिंग द रूफ दे आर फिक्सिंग द रूफ हा एक मजेदार चित्रपट आहे इट इज अ फन्नी मूव्ही इट इज अ फनी मूव्ही मी चहा पीत आहे आय एम ड्रिंकिंग टी आय एम ड्रिंकिंग टी तिला चित्र काढायला आवडते शी लव्स टू ड्रॉ शी लव्स टू ड्रॉ